अनारसे तेलात का विरघळतात? अनारसाचे पीठ पातळ किंवा घट्ट झाल्यानंतर काय करावे? अनारसे थापण्याची योग्य पद्धत कोणती? तर या व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेत सांगितलेली आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये खूप बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला अनारसे बनवण्यासाठी जाडसर तांदूळ घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी रेशनचा अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. तर हा रेशनचा तांदूळ असल्यामुळे कचरा वगैरे असतो, त्यामुळे स्वच्छ निवडून 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा. तर या ठिकाणी मी तांदूळ 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तांदळामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तांदळाच्या वर बोटाची 2 पेर एवढं पाणी घाला, म्हणजे तांदूळ व्यवस्थित भिजेल. तर हा तांदूळ आपल्याला भिजवून आंबवून घ्यायचा आहे. त्यासाठी आज सकाळी मी तांदूळ भिजत घालते. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तांदूळ छान असा आंबलेला आहे. तर हा तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे आंबट वास येणार नाही. तर बघू शकता हा तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये सेम तीच प्रोसेस करायची आहे. तांदळाच्या वर 2 पेर एवढं पाणी घालायचं आहे आणि तांदूळ भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तिसऱ्या दिवशी पण तीच प्रोसेस करायची आहे. तांदूळ स्वच्छ धुवून तांदळाच्या वर 2 पेर एवढं पाणी ठेवून तांदूळ भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तर चौथ्या दिवशी सकाळी बघू शकता तांदूळ पूर्णपणे आंबलेला आहे. आता तांदळातले पाणी काढून तांदूळ आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तांदूळ मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतला. आता तांदूळ आपल्याला निथळून घ्यायचा आहे, म्हणजे उरले सुरलेलं पाणी पण निघून जाईल. तर तांदूळ निथळण्यासाठी इथे मी पुरण वाटायची चाळणी घेतलेली आहे. आता चाळणीमध्ये आपल्याला 15 ते 20 मिनिट तांदूळ निथळण्यासाठी ठेवायचे आहेत. तर 20 मिनिट नंतर पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता हे निथळलेले तांदूळ आपल्याला 30 मिनिट सावलीत सुकवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कापड घेतलेला आहे. आता कपड्यावर तांदूळ पातळ पसरवून घेऊया.
तर हा तांदूळ आपल्याला उन्हामध्ये न वाळवता सावलीत सुकवून घ्यायचा आहे. जर तुम्ही तांदूळ फॅनखाली सुकवणार असाल तर 15 मिनिटे सुकवून घ्या आणि फॅन व्यतिरिक्त सुकवत असाल तर 30 मिनिटे सुकवून घ्या. तर बघा, तांदूळ पसरवल्यानंतर हाताला खूप सारा तांदूळ लागतोय. आता याचा रिझल्ट सुकल्यानंतर बघूया. तर या ठिकाणी मी 30 मिनिट तांदूळ फॅन व्यतिरिक्त सुकवून घेतलेला आहे. आता याचा रिझल्ट बघा, हाताला एकही तांदळाचा शीत लागलेला नाही आणि जरी लागला तर लगेचच पडतोय. तर तांदूळ सुकवून घेतला. आता हा तांदूळ आपल्याला मिक्सरच्या मदतीने बारीक करून घ्यायचा आहे. तर काही तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यात घेतले. खूप जास्त घेऊ नका, जास्त बारीक होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे मी बारीक करून घेतलं. आता हे बारीक केलेलं तांदळाचं पीठ आपल्याला एखाद्या चाळणीच्या मदतीने चाळून घ्यायचं आहे. जर काही मोठे शीत बारीक व्हायचे राहिले असतील तर ते चाळणीच्या वरती राहतील. तर हे चाळून घेतल्यानंतर वरती राहिलेले तांदळाचे तुकडे आपल्याला पुन्हा बारीक करून घ्यायचे आहेत. तर आत्तापर्यंत केलेली प्रोसेस मी परत एकदा सांगते. तर कोणतेही जाडसर असणारे तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तांदूळ 3 दिवस आणि 3 रात्र भिजवून घ्यायचे आहेत आणि चौथ्या दिवशी सकाळी तांदूळ स्वच्छ धुवून निथळून 30 मिनिट सुकवून घ्यायचे आहेत. यानंतर सुकलेले तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि बारीक केलेले तांदळाचे पीठ आपल्याला अशा प्रकारे चाळून घ्यायचे आहे. सोपं आहे का नाही? आता यानंतरची प्रोसेस बघूया. तर या ठिकाणी सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला एखाद्या वाटीच्या किंवा कपाच्या मदतीने मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळाचं प्रमाण घ्यायला सोपं जातं. तर अशा कपाच्या किंवा वाटीच्या मदतीने मोजून घेतलं ना, अनारसे अजिबात बिघडत नाहीत. तुम्ही या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अनारसे बनवा, खूप छान परफेक्ट अनारसे बनवून तयार होतात. तर या ठिकाणी 4 कप एवढं तांदळाचं पीठ झालेलं आहे आणि हे वजनी प्रमाणात अर्धा किलो इतकं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला वजनी प्रमाणात 300 ग्रॅम एवढा गूळ घालायचा आहे आणि कपाने म्हटले तर 1.5 कप एवढा गूळ घालायचा आहे.
तर 500 ग्रॅम पिठासाठी आपल्याला 300 ग्रॅम एवढा गूळ घालणं परफेक्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, गूळ निवडताना आपल्याला सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. जसे की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची गोळी बनवता येते. जो मार्केटमध्ये साधारण पांढरा गूळ आहे ना, तो वापरू नका, कारण त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकतं. म्हणून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गुळाची गोळी होत असेल तरच तो गूळ निवडा. पिठामध्ये गूळ घालून झाल्यानंतर दोन्ही जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी हाताच्या मदतीनेच दोन्ही जिन्नस मिक्स करून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी मिक्सरचा वापर केला तरीही चालेल, परंतु कधी कधी कसं होतं, मिक्सरला बारीक करून घेतलं ना, मिक्सरच्या उष्णतेमुळे गूळ जास्तच पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे मला असं वाटतं हातानेच बारीक करून घेतलेलं बरं. हाताने एकजीव करायला जरा वेळ लागतो, परंतु छान असं एकजीव होतं. तर या ठिकाणी महत्त्वाचे दोन प्रश्न, अनारसाचे पीठ घट्ट झाल्यानंतर काय करायचं? तर अनारसाचे पीठ जर जास्तच घट्ट झालं असेल तर अजून त्यामध्ये गरजेनुसार 50 ग्रॅमपर्यंत गूळ घालून एक दिवस मुरगून घ्यायचं आणि त्यातल्या त्यात थोडंसं घट्ट झालं असेल तर 4 ते 5 चमचे दूध घालून नॉर्मल पातळ करून घ्या. यापेक्षा जास्त दूध किंवा गूळ घालू नका, नाहीतर अनारसे तेलात विरघळतील. आता दुसरा प्रश्न, अनारसाचे पीठ पातळ झाल्यानंतर काय करायचं? तर पीठ पातळ कधी होतं? गुळाचं प्रमाण जास्त झालं किंवा तांदूळ व्यवस्थित सुकवले नाहीत तर. तर अशा वेळेस काय करायचं? तर तांदळाची कोरडी पिठी गरजेनुसार घालून पीठ मळून घ्यायचं आणि एक दिवस आंबवून घ्यायचं. आणि कोरडी पिठी पण जास्त वापरू नका, नाहीतर अनारसांना जाळी व्यवस्थित पडणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित प्रमाण घ्या आणि महत्त्वाची गोष्ट, तांदूळ व्यवस्थित सुकवून घ्या. तर या ठिकाणी पीठ आपलं व्यवस्थित एकजीव मळून झालेलं आहे. हे पीठ मला एकजीव मळायला साधारण 10 ते 15 मिनिट लागलेली आहेत. तर या तयार पिठाचे अनारसे तुम्ही आत्ताही बनवू शकता, परंतु त्याला जाळी एवढी छान येणार नाही, म्हणून हे पीठ आपल्याला 3 दिवस डब्यामध्ये ठेवून मुरवून घ्यायचं आहे. तर तांदूळ आपण 3 दिवस भिजवून घेतले, म्हणून पीठ आपण 3 दिवस मुरवून घेणार आहे. तर 3 दिवसापेक्षा जास्त दिवसही आपण ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, 8 दिवस हे पीठ आपण फ्रीजच्या बाहेर ठेवू शकतो आणि 20 ते 25 दिवस हे पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त आपल्याला पाण्याचा ओला हात पिठाला लावायचा नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर पिठामध्ये दूध घातलं असेल तर 3 दिवसापेक्षा जास्त दिवस ठेवू नका. तर या ठिकाणी मी पीठ 3 दिवस मुरवून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान मुरलेलं आहे, ना पातळ झाले ना घट्ट, व्यवस्थित तयार झालेलं आहे.
आता पीठ हाताला चिटकू नये म्हणून आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे पेढे करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा 9 पेढे बनवून घेणार आहे. तर एकदाच सगळे पेढे बनवू नका, जसे अनारसे बनवून तयार होतील तसे पेढे बनवून घ्या. ठिकाणी 9 पेढे बनवून झाले. आता राहिलेले पीठ आपल्याला झाकून ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला अनारसे थापून घ्यायचे आहेत. तर अनारसे थापण्यासाठी अशा प्रकारे चॉपिंग बोर्ड घ्या किंवा लाकडाचा पोळपाट असेल तर घेऊ शकता. तर अनारसांवरती लावायला आपल्याला खसखस लागणार आहे आणि पीठ हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल. आता अनारसे थापून घेऊया. तर चिमूटभर खसखस घ्यायची, अशा प्रकारे थोडीशी पसरवून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला तयार केलेली एक पेढी घ्यायची आणि अशा प्रकारे बोटाच्या मदतीने हलकीशी थापून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अलगद थापून घेतल्यामुळे अनारसांना जाळी व्यवस्थित येते, हे तुम्हाला शेवटी बघायला मिळेलच. तर या ठिकाणी अनारस थापून झालेला आहे, बघू शकता. तर अनारसांना खूप इकडे तिकडे करायचं नसते बरं का, नाहीतर त्याचा आकार बदलतो. तर या ठिकाणी मी दाखवायचं आहे म्हणून उचलून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी दुसरं अनारस बनवून दाखवते. पुन्हा तीच प्रोसेस, थोडीशी खसखस पसरवून घ्यायची आणि त्यावर पेढी ठेवून अशा प्रकारे बोटाच्या मदतीने थापून घ्यायचं. तर आपल्याला अनारसांच्या वरती कसलीच खसखस लागू द्यायची नाही, तरच आपण खरी सुगरण असतो. तर बघा या ठिकाणी मी 2 अनारसे थापून घेतली. आता बाकीची सगळी अनारसे आपण अशा प्रकारे थापून घेऊया. तर या ठिकाणी मी सगळी अनारसे बनवून घेतलेले आहेत. आता अनारसे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अनारसे तळण्यासाठी तेल आपल्याला मध्यम कडक करायचं आहे. एकदा चेक करूया. पिठाची एक गोळी तेलात टाकायची. अशा प्रकारे तेलाचे बुडबुडे यायला लागले किंवा गोळी तळून वरती आली की समजायचं तेल आपलं मध्यम कडक तापलेलं आहे. तर आपल्याला तेलाचा अंदाज आलेला आहे. अनारसे तळून घेऊया. आणि नेहमी अनारसे तळताना अनारसाची खसखस लावलेली बाजू वरती करायची आहे. अनारसे तेलात टाकल्यानंतर लगेचच त्याला झाऱ्या लावायचा नाही. अनारसाचं तेल पिऊन झालं की अर्धा मिनिटाने अशा प्रकारे त्याच्यावर तेल घालायचं आहे. तर अनारसे तळताना कधीही अलटपालट करत तळायचं नसतं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक अंगी तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक अनारस तळून झालं, बघू शकता काय मस्त जाळी आलेली आहे. सुंदर असं अनारस तळून झालेला आहे. चाळणीमध्ये काढून घेऊया. आणि अनारसे ठेवताना उभी ठेवा, म्हणजे त्यामधील एक्स्ट्रा तेल निघून जाईल.
यानंतर तुम्हाला दुसरं अनारस सेम प्रोसेसने तळून दाखवते. तर अनारसे तुम्हाला खुसखुशीत हवे असतील तर तुम्ही अनारसे तळल्यानंतर अनारसे लालसर व्हायच्या आधी पांढऱ्या रंगावरच काढून घ्या आणि जर अनारसे तुम्हाला थोडीशी कुरकुरीत हवी असतील तर लालसर रंगावर काढा. तर या ठिकाणी मी लालसर रंगावर अनारस काढत आहे. तर दुसराही अनारस अगदी व्यवस्थित तळून झालेला आहे. बघू शकता काय मस्त असा रंग आलेला आहे. याला जाळीही खूप छान आलेली आहे. आता काढून घेऊया. तर या ठिकाणी तिसरा प्रश्न, अनारसे तेलात का विरघळतात? तर अनारसे विरघळण्याचं कारण म्हणजे जर तुम्ही पिठाचं आणि गुळाचं प्रमाण योग्य घेतलेलं नसेल किंवा तुम्ही मळताना दुधाचं प्रमाण जास्त घेतलं असेल किंवा या व्यतिरिक्त तुम्ही अनारस तळताना तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित नाही घेतलं तर अनारसे तेलात विरघळतात. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप प्रोसेस करा, प्रमाण व्यवस्थित घ्या, तुमची अनारसे परफेक्ट बनवून तयार होतील. तर यानंतर राहिलेली अनारसे सेम प्रोसेसने तळून घेऊया. तर या ठिकाणी सगळी अनारसे बनवून तयार झालेले आहेत, बघू शकता. अनारसे मी जाळीवर उभी तेल निथळण्यासाठी ठेवलेली आहेत, जेणेकरून जास्तीचं तेल निघून जाईल. तर मी अनारसे तुम्हाला दाखवते कितपत टम्म जाळीदार झालेली आहेत. तर अनारसे मी कुरकुरीत लालसर रंगावर तळून घेतलेले आहेत. एक अनारस तुम्हाला तोडून दाखवते कितपत जाळीदार झालेला आहे. तर बघू शकता आतून खूप जाळीदार झालेला आहे, कुठेही खंड न ठेवता पूर्णपणे जाळीदार झालेला आहे. तर आपली अनारसे खूप छान बनवून तयार झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट अनारसे कशी बनवायची ते बघितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला